जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेडा, तालुका सोयगाव येथे मित्रांच्या मदतीसाठी येणारे दानशूर शिक्षक राजेंद्र सपकाळे यांनी भेट देत विद्यार्थ्यांशी हितगुज व संवाद साधला. शिक्षक राजेंद्र सपकाळे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेडा येथील विद्यार्थ्यांना क्रीडा साहित्य खरेदीसाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये अशी मदत देणगी दिली. केवळ शिक्षक नव्हेत, तर विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक, समाजासाठी आदर्श आणि उदार मनाचे प्रतीक आहेत. सपकाळ यांनी देणगी भावना ही सदैव समाजकेंद्री, निस्वार्थ आणि विद्यार्थ्यांच्या उन्नतीसाठी समर्पित असते. त्यांनी दिलेला प्रत्येक हातभार हा त्यांच्या विशाल हृदयाचा, मनातील करुणेचा आणि समाजासाठीच्या बांधिलकीचा आहे, जिवंत पुरावा आहे. त्यांच्या या प्रेरणादायी कार्यामुळे शाळेतील क्रीडा विभाग अधिक सक्षम होणार असून विद्यार्थ्यांमध्ये क्रीडा संस्कार बळकट करण्यास मोठी मदत होईल.